दिशा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा.
घराच्या किमती कमी करण्यासाठी Mhada ने तज्ज्ञांच्या समितीची स्थापना केली असून Mhada च्या या निर्णयाच्या धर्तीवर Cidco महामंडळाने देखील घराच्या वाढीव किमती कमी करण्यासाठी तात्काळ पुढाकार घ्यावा अशी मागणी माजी आमदार Sandeep Naik यांनी केली आहे. राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, वनमंत्री महोदयांना तसेच नगरविकास खाते, Cidco महामंडळ यांना त्यांनी या विषयाचे पत्र दिले आहे. Mhada ची अनेक घरे विक्री अभावी पडून आहेत. ही घरे सर्वसामान्यांच्या आवाक्याबाहेर असल्याचे सांगण्यात येते. त्यामुळे घराच्या किमती कमी करण्यासाठी Mhada ने त्रिसदस्यीय समितीची स्थापना केली आहे. Mhada चे नुकसान न होता सर्वसामान्यांसाठी घराच्या किमती कमी करण्यासाठी ही समिती अहवाल देणार आहे. या समितीचा अहवाल प्राप्त झाल्यानंतर Mhada घराच्या किमती कमी करणार आहे. Cidco महामंडळाने माझ्या पसंतीचे सिडकोचे घर या योजनेअंतर्गत आर्थिक दुर्बल घटक EWS आणि अल्पोत्पन्न गट LIG साठी 26,000 घराची लॉटरी ऑक्टोबर 2024 मध्ये जाहीर केली होती. यामध्ये पनवेल पश्चिम, खारघर बस टर्मिनस, मानसरोवर रेल्वे स्थानक, खांदेश्वर रेल्वे स्थानक, खारकोपर सेक्टर 16A आणि वाशी ट्रक टर्मिनस या ठिकाणी ही घरे बांधण्यात आलेली आहेत. परंतु या घराच्या किमती खाजगी विकासाप्रमाणे वाढीव ठेवण्यात आलेल्या आहेत. 73 लाख ते 92 लाख या दरम्यान या घराच्या किमती असून त्या सर्वसामान्यांना परवडणार नाहीत. त्यामुळे या घराच्या किमती कमी करण्याची मागणी माजी आमदार Sandeep Naik यांनी राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि वनमंत्री महोदयांकडे 26 जानेवारी 2025 रोजी पत्र पाठवून केलेली आहे. घराच्या किमती कमी करण्यासाठी त्यांचा पाठपुरावा सुरू आहे. Mhada हा देखील शासनाचा उपक्रम आहे. Cidco महामंडळ देखील शासनाची कंपनी आहे. जर Mhada घराच्या वाढीव किमती कमी करण्यासाठी सकारात्मक पावले उचलत आहे तर Cidco महामंडळाने देखील या अनुषंगाने निर्णय घ्यायला हवा अशी मागणी माजी आमदार Sandeep Naik यांनी केली आहे.
दिशा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा.